नमस्कार, ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी उपयुक्त लेखनामध्ये अनौपचारिक पत्रलेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया अनौपचारिक पत्रलेखनाचा प्रश्न. आजोबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे पत्र लिहा. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या आजोबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे पत्र लिहाल याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या वहीच्या डाव्या बाजूला ज्या दिवशी तुम्ही पत्र लिहाल त्या दिवसाची दिनांक लिहायची आहे. इथे उदाहरणार्थ मी लिहिलं आहे 10 जानेवारी 2024 पूर्णविराम. त्याच्यानंतर बाबांना तुम्हाला संबोधित करायचं आहे तीर्थरूप बाबा किंवा आजोबा, तीर्थरूप आजोबा कॉमा साष्टांग नमस्कार. आणि पत्र लिहिताना तुम्हाला लाईनीला लागूनच पत्र लिहिण्यास सुरुवात करायची आहे, जसं मी लिहिलेलं आहे. आज तुम्ही 70 वर्षाचे झालात. माझ्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तुम्ही अजून धट्टेकट्टे आहात, ताजेतवाने वाटतात, हे किती छान आहे. तुम्हाला यापुढे असेच आरोग्य लाभो. आम्ही तुमचा 100वा वाढदिवस थाटात साजरा करणार. आजोबा, तुम्ही किती भाग्यवान आहात. तुमचा वाढदिवस आणि आपला स्वातंत्र्य दिन एकच आहे, म्हणून मला तुमचा खूप अभिमान वाटतो. तुम्ही मला लहानपणी खूप खेळवले, मला खूप गोष्टी सांगितल्या, मला ते सर्व अजून आठवते. मला नेहमी तुमच्याजवळ राहावे असे वाटते. तीर्थरूप सौभाग्यवती आजींना माझा नमस्कार. मला तिचीसुद्धा खूप आठवण येते. कळावे कॉमा तुमचा लाडका नातू सौरभ. नंतर पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता लिहायचा आहे. 11 सूर्यकिरण कॉमा धंतोली नागपूर 440012. आणि शेवटी पत्र लिहिणाऱ्यांचा पत्ता तुम्हाला, पत्र लिहिणाऱ्यांचा ईमेल ID तुम्हाला इथे शेवटी लिहायचा आहे. पत्राचे स्वरूप हे ईमेल IDचे असल्यामुळे पत्र लिहिल्यानंतर तुम्हाला तिकीट लिफाफा लिहिण्याची गरज नाही. बघा, अशा प्रकारे आज आपण आजोबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे पत्र कशा प्रकारे लिहायचे आहे याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.